समृद्धी दुग्ध व्यवसाय प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ माजी पालकमंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी देसाई डेअरी फार्मचे मालक प्रभाकर देसाई यांनी दुग्ध व्यावसायिकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं. पाहुयात काय म्हणालेत प्रभाकर देसाई.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुग्ध उत्पादनात खऱ्या अर्थाने ज्यांनी क्रांती घडवली, आज माडखोल या ठिकाणी त्यांच्या डेअरीच्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा बँक, भगीरथ प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आणि देसाई फार्म डेअरी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी दुग्ध प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ झालेला आहे. हे दुग्ध प्रशिक्षण केंद्र आहे ते या ठिकाणी प्रभाकर देसाई यांच्या या डेअरी फार्मवर चालणार आहे. त्यांनी या दुग्ध उत्पन्नात कशा पद्धतीने श्री गणेशा केलेला होता, आज या ठिकाणी नवचैतन्य दुग्ध क्रांती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. देसाई साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला जो हा एवढा प्रवास आहे दुग्ध उत्पन्नातील, तो कशा पद्धतीने सुरू होता?
हा दीड वर्षापूर्वी आम्ही एका गायीने सुरुवात केली. आज आमच्याकडे जवळपास पंचेचाळीस जनावरं दुभती जनावरं आहेत आणि बाकी छोटी वासरं आहेत. रोजचं आमचं दूध सरासरी तीनशे लिटर एका दिवसाला आहे. हे तीनशे लिटर दूध आणि काही चांगल्या निवडक शेतकऱ्यांचं चांगल्या प्रतीचं दूध आम्ही आमच्या दुकानात रोज विकतो. आणि हे ताजं दूध असतं, फ्रेश मिल्क, पॅश्चराईज नाही हे. आणि त्याची टेस्ट आहे आणि क्वालिटी ही लोकांना जास्त आवडते. त्याच्यामुळे आम्ही बाजारभावापेक्षाही जवळपास दहा रुपये जास्त रेटने विकतो. याचं दुसरं कारण एक असं की बाजारातल्या दुधाला फॅट सात असतं, सहा असतं. आमचं जे फ्रेश दूध असतं त्याला फॅट सात, आठ, नऊपर्यंतसुद्धा एखाद्या वेळी असतं.
नक्कीच तुमच्याकडनं जे दूध दिलं जातं ते या ठिकाणी उत्पादन झाल्यानंतर ताबडतोब कोणत्याही प्रकारची प्रक्रिया न करता थेट ग्राहकांपर्यंत ते दिलं जातं, त्यामुळे मोठा प्रतिसाद मिळतोय. ही एक तर आपली जमेची बाजू आहेच. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आज जिल्हा बँक आणि भगीरथ प्रतिष्ठान आपल्यापर्यंत आलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्यासारखेच अनेक दुग्ध उत्पन्नातील शेतकरी घडवण्याचं त्यांनी काम सुरू केलं आहे. आपला याच्यामध्ये सिंहाचा वाटा असेल, काय सांगाल?
हां, नक्कीच. कारण मला पुढे जर आम्हाला त्याच्यामध्ये ग्रोथ पाहिजे असेल तर प्रत्येकाला एक मर्यादा असते. माझं जे प्लॅनिंग आहे ते शंभर दुधाळू जनावरं वाढवण्यापर्यंत आहे. पण त्याच्या पलीकडे मला जर प्रोसेसिंग करायचं असेल, म्हणजे मोठ्या मोठ्या ब्रँडबरोबर कॉम्पिटिशन करायचं असेल, तर मला दूध हे बाहेरूनच घ्यावं लागेल. आणि बाहेरून दूध जर विकत घ्यायचं असेल तुम्हाला तर त्याला क्वालिटी मिळाली पाहिजे. चांगल्या क्वालिटीचं दूध कशामुळे येतं, एक तर त्यांचं खाद्य असेल किंवा रोजची डे टू डे मॅनेजमेंट आहे, ते लोकांना इथे आम्ही शिकू, चांगले शेतकरी तयार करू, त्यांना चांगली जनावरं उपलब्ध करून देऊ.
जेणेकरून दुधाची क्वालिटी खूप चांगली असेल आणि माझं माझ्याच गोठ्यातलं दूध जसं ग्राहकांना आवडतं, आतापर्यंत कुणाही ग्राहकाची क्वालिटीवर कंप्लेंट नाही आहे का दराबद्दल कोणाची तक्रार नाही, त्याच प्रतीचं दूध ह्या जिल्ह्यात तयार होऊन माझ्याकडे माझ्याकडे येईल आणि त्याचं मार्केटिंग आम्ही करू, प्रोसेसिंग करून नंतर.
नक्कीच देशी तबेलाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ग्राहकांना सेवा देत आहे. गेल्या दोन तीन वर्षातला हा जो आपला प्रवास आहे, दीड वर्षातला, तो कशा पद्धतीने ग्राहकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतोय? नुसतं दूधच नाही तर बाय प्रोडक्टसुद्धा आपल्याकडे आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हा दूध व्यवसाय असा असा आहे की हा दूध हा नाशिवंत पदार्थ आहे. त्याच्यामुळे कुठलाही ब्रँड असू दे, जगातला एक नंबरचा ब्रँड असू दे किंवा आपल्या देशातला एक नंबर जो ब्रँड आहे अमूल आहे, त्याचं करोडो लिटर दूध दिवसाला संकलन होतं. त्यांची पण हीच पद्धत असते की सगळ्याचं सगळं दूध पिण्यासाठी वापर वापरलं जात नाही. साधारण तुम्ही ॲव्हरेज डेटा जर बघितला तर सत्तावीस टक्के दूध हे पिण्यासाठी वापरलं जातं. सत्तावीस टक्क्यामध्ये लोणी व इतर पदार्थ केले जातात आणि बाकीच्यामधनं बाकी सगळ्या गोष्टी तयार केल्या जातात. त्याचं बेसिक कारण हेच की तो पदार्थ संध्याकाळपर्यंत तुम्हाला विकायचा असतो. त्याला पॅश्चराईज केलं तरी एक ठराविक काळापर्यंतच त्याचा लाईफ वाढवलं जातं, त्याला ला लाँग शेल्फ लाईफ असं होऊ मिळू शकत नाही. त्याच्यामुळे एक साधारणपणे सरासरी सत्तर टक्के दूध मार्केटमध्ये आम्ही विकतो आणि तीस टक्के दूध बाकी बाय प्रॉडक्ट करून विकतो. त्याच्यामध्ये मग श्रीखंड झाला, आम्रखंड झाला, लस्सी झालं, ताक झालं, म्हणजे सगळे by product except ice cream आमच्या इथे आम्ही बाय प्रॉडक्टमध्ये करतो.
गीर गाईचा मगाशी बोलताना आपण एक तुपाचा उल्लेख केलेला, काय नेमकं त्याच्यामागे गणित आहे की इतकं मोठं आपल्याला त्या ठिकाणी रिटर्न मिळतं आणि गीर गाईच्या तुपालासुद्धा प्रत्येक ग्रामीण भागात असू दे की आपल्या या भागात असू दे मोठी मागणी आहे.
हां, गीर हा खूपच पॉप्युलर ब्रँड आहे जगभरात. गीरचं दूध हे ए टू मिल्क म्हणून विकलं जातं. ए टू आणि ए वन हा वादग्रस्त विषय आहे, पण आपल्या जुन्या काळापासून, प्राचीन काळापासून सुद्धा आपल्या जे ऋषी मुनींपासूनचं जे आहे ते त्याला गीर गाईच्या दुधाला खूप महत्त्व आहे. ही कृष्णाची गाय आहे आणि त्याच्यावर खूप संशोधन पण झालेलं आहे. संशोधनात तिच्या मूत्रामध्ये सोन्याचे अंश मिळालेले आहेत आणि त्याला खूपच असा मेडिसिनल व्हॅल्यू आहेत. आणि त्याच्यामध्ये असलेले जे केमिकल घटक आहेत, काव युरिन, गीर गाव कावच्या युरिनमधले केमिकल घटक म्हणजे त्या हा एक असा घटक आहे ज्याच्यामध्ये नंबर ऑफ एलिमेंट्स जे असतात ती सगळ्यात जास्त आहेत. असा कुठलाही घटक नाही ज्याच्या काव युरिनमध्ये जेवढे एलिमेंट्स आहेत. आणि त्याला त्याच्यावर खूप सारा रिसर्च झालेला आहे, त्याच्यामध्ये पेटंट्स पण आहेत आणि ग्राहकाचा प्रतिसादसुद्धा खूप चांगला आहे.
आपल्याला कन्झ्युमर रिव्ह्यूज एवढे छान येतात की असं रेग्युलर पिश साधं दूध पिलं तर कोणाला वॉमिटिंग होतं, कोणाला लूज मोशन होते, कोणाचं लहान बाळ आहे ते थू करून बाहेर फेकतं. पण गाईचं दूध दिल्यानंतर ते पॅलेटेबिलिटी ज्याला आपण म्हणतो ते आरामशीर पितं. आमच्याकडे अशी काही गिरायक आहेत, माझं एक दोन लिटरने आम्ही गाईच्या दुधाला विक्रीला सुरुवात केली. आता दीड वर्षात माझ्या काउंटरला चाळीस ते पन्नास लिटर रोज आम्ही विकतो आणि दराची कुणाचीही तक्रार नाही. लोकांना आज क्वालिटी प्रॉडक्ट पाहिजे, चांगला प्रॉडक्ट पाहिजे.
नक्कीच गीर गाईच्या प्रजाती ज्या आहेत त्या किती गायी आपल्याकडे आहेत?
माझ्याकडे सध्या दोन गायी आहेत. अजून आम्ही त्या हळूहळू वाढवणार आहे, कारण माझा पण त्याच्यावरती अभ्यास होणं गरजेचं आहे. शेवटी हे कसं कमर्शियल आपलं गोठा आहे, त्याच्यामध्ये आमची जी लागत आहे त्याच्यामध्ये आपल्याला रिटर्न योग्य मिळाले पाहिजेत. आणि इथल्या ज्या प्रतिक्रिया होत्या, लोकांचे रिपोर्ट होते, इन जनरल डेअरीबद्दलसुद्धा खूप असे निगेटिव्ह होते. त्याच्यामुळे फुंकून दूध प्यावं त्याच्यातला प्रकार आहे थोडं, we are going slow. पण नक्की माझं स्वप्न आहे की आपण गिर गाई इथे चांगल्या प्रकारे त्यांचं संगोपन करू. कारण माझ्याकडे ज्या दोन गायी आहेत त्या खरोखरच गायी आहेत, ज्याला आपण गोमाता म्हणतो. बाकी ठिकाणी त्यांच्यात ज्या तक्रारी होत्या त्यातली एकही तक्रार माझ्या गोठ्यात नाही आहे. त्याच्यात दूध देणं किंवा बाकी लात मारणं आम्ही ऐकतो, पण माझ्या गोठ्यात असं काही होत नाही.
नक्कीच गीर गाई हे एक आपल्या संपूर्ण भारतातील प्रत्येक नागरिकाला लाभलेलं वरदान आहे. अगदी लहान बाळापासून ते प्रत्येकाला या गाईच्या दुधाचं जे महत्त्व आहे ते देसाई साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. या महत्त्वाच्या टप्प्यानंतर फक्त आपण दूध, दही, तूप या गोष्टींबद्दलच ग्राहकांना माहिती असते, पण याही पलीकडे जाऊन आपण ज्या जनावरांना ज्या तबेल्यामध्ये आपण चारा देतो त्यानंतरचं मिळणारं शेणखतसुद्धा याचासुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग केला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, शेणखत हा व्यवसाय असा आहे की तुम्हाला वेस्टमधनं बेस्ट निर्माण करायला लागतं. तसं शेण आहे, शेण आपण फेकतो नाही तर झाडांना घालतो. त्याच शेणाचा जर तुम्ही वर्मी वर्मी कंपोस्ट केलं किंवा साधं कंपोस्ट केलं, खत केलं, आता वर्मी कंपोस्ट रिटेल प्राईस साधारणपणे वीस ते पंचवीस रुपये असते. नुसतं शेण रुपया दीड रुपयात मला बाजारातसुद्धा विकत मिळेल. त्याच्यातनं एक किलो शेणापासून कमीत कमी सहाशे ग्रॅम मी वर्मी कंपोस्ट करू शकतो. आणि हे जर वर्मी कंपोस्ट मी माझ्या पूर्ण गोबरपासून केलं तर त्याच्यातनं मला जे माझ्या गुरांचं एक समजा एक खाद्य कुठलं तरी त्याच्यामध्ये निघून जाईल, बाकी कुठल्या प्रॉडक्टमध्ये आणि खर्च निघून जातील. असं करता करता कसं होईल, दूध हा आपला नेट प्रॉफिटचा विषय होऊन जाईल, पण त्याला वेळ लागेल, अजून आम्हाला खूप त्याच्यावरती काम करावं लागेल.
नक्कीच काही जरी असलं तरी एक आपण आदर्श या कोकणासमोर ठेवलेला होता. अशा प्रकारचे तबेलं, अशा प्रकारचे मोठमोठे डेअरी फार्म हे आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात बघायला मिळत होते. मात्र देसाई साहेबांनी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात माडखोल ठिकाणी हे उभं केलेलं वैभव संपन्न निश्चित येणाऱ्या काळात सिंधुदुर्गातील जी दुग्ध क्रांती आहे ती क्रांती होण्यासाठी एक मैलाचा दगड ठरेल याबद्दल शंका नाही. सिंधुदुर्ग लाईव्हसाठी कॅमेरामॅन साबाजी परबसह संदीप देसाई, माडखोल.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.